Akashwani Mumbai प्रसारित करीत आहोत समन्वित रूपक स्त्री उद्धार कर्ता महात्मा. लेखन आणि सादरकर्त्या संघमित्रा भंडारे. ही Akashwani mumbai केंद्राची निर्मिती आहे. श्रोते हो, आज महात्मा ज्योतिबा फुले यांची जयंती. बोले तैसा चाले त्याची वंदावी पाऊले या उक्तीप्रमाणे महात्मा ज्योतिबा फुले यांचं कार्य. यांच्या कार्याविषयी सांगायचं म्हणजे महात्मा फुले हे मराठी लेखक, विचारवंत आणि समाजसुधारक होते. त्यांनी सत्यशोधक समाज नावाची संस्था स्थापन केली. शेतकरी आणि बहुजन समाजाच्या समस्यांना केंद्रस्थानी ठेवून पुरोगामी विचारांची मांडणी केली आणि महाराष्ट्रातील स्त्री शिक्षणाची मुहूर्तमेढ रोवली. महात्मा फुलेंवर थॉमस पेन यांच्या The Right of Man, Justice and Humanity, Common Sense, the Age of Reason या पुस्तकांचा प्रभाव होता. महात्मा ज्योतिबा फुलेंनी पुढे तीन ऑगस्ट अठराशे अठ्ठेचाळीस रोजी ज्योतिबांनी पुण्यातील बुधवार पेठेत तात्यासाहेब भिडेंच्या वाड्यात भारतातील पहिली मुलींची शाळा सुरू केली. पहिल्या दिवशी या शाळेत आठ मुली उपस्थित होत्या. महात्मा ज्योतिबांनी सावित्रीबाईंना साक्षर करून भारतातील पहिली स्त्री शिक्षिका आणि पहिली प्रशिक्षित मुख्याध्यापिका बनवले. दलितांसाठी घेतलेल्या शिक्षणाच्या कार्यामुळे त्यांना विरोध पत्करावा लागला. हा विरोध पाहून ज्योतिबांनी त्यांच्या पत्नीसोबत गृहत्याग केला. यानंतर त्यांनी पुण्यातील गंजपेठ येथे उस्मान शेख यांच्या वाड्यात मुक्काम केला. अठराशे एक्कावन्न रोजी चिपळूणकरांच्या वाड्यात मुलींची दुसरी शाळा तर सतरा सप्टेंबर अठराशे एक्कावन्न रोजी रास्ता पेठेत तिसरी शाळा स्थापन केली. यानंतर पंधरा मार्च अठराशे बावन्न रोजी वेताळ पेठेत भिडे यांच्या वाड्यात मुलींची अजून एक शाळा सुरू केली आणि अठराशे बावन्न साली नेटिव्ह फिमेल स्कूल सभा पुणा लायब्ररीची स्थापना केली. एवढंच नव्हे तर एकोणीस मे अठराशे बावन्न रोजी महात्मा ज्योतिबा फुलेंनी वेताळ पेठेत दलितांसाठी भारतातील पहिली शाळा सुरू करून धुराजी चांभार आणि गणू शिवाजी मांग हे दलित शिक्षक अध्यापनासाठी नेमले. त्यावेळी त्यांचे सहकारी सदाशिव गोवंड, सखाराम परांजपे, विठ्ठल वाळवेकर, वामन भावे, विनायक भांडारकर यांनी त्यांना मोलाची साथ दिली. महात्मा ज्योतिबा फुलेंचं हे कार्य पाहून शैक्षणिक क्षेत्रातील महत्त्वपूर्ण त्यांच्या या कार्याबद्दल पुणे महाविद्यालयाचे म्हणजेच सध्याचा डेक्कन कॉलेज इथले प्राध्यापक मेजर थॉमस कॅन्डी यांच्या अध्यक्षतेखाली पुण्याच्या विश्रामबाग वाड्यात सरकारी विद्या खात्याकडनं ज्योतिबांचा जाहीर सत्कार करण्यात आला. श्रोते हो, त्यांचं कार्य इथंच थांबलं नाही, तर अठराशे ब्याऐंशी साली भारतातील शिक्षणविषयक स्थापन करण्यात आलेल्या हंटर कमिशनसमोर महात्मा ज्योतिबा फुलेंनी साक्ष दिली की बारा वर्षाखालील मुलामुलींना प्राथमिक शिक्षण मोफत आणि सक्तीचं करावं, शिक्षक प्रशिक्षित असावे आणि शिक्षक बहुजनातील असावे, जीवनोपयोगी व्यवहारी शिक्षण द्यावे, आदिवासी जाती जमातींना शिक्षणात प्राधान्य द्यावं, शेतीचे आणि तांत्रिक शिक्षण द्यावे, वसूल केलेल्या शेतसाऱ्याची रक्कम ही शेतकऱ्यांच्या शिक्षणावर खर्च करावी, महाविद्यालयीन शिक्षण जीवनातील गरजा भागवणारे असावे, अशा महत्त्वपूर्ण मागण्या त्यांनी केल्या. इतकंच नव्हे तर प्राथमिक शिक्षण मोफत, सार्वजनिक आणि सक्तीचं केलं जावं अशी मागणी करणारे महात्मा ज्योतिबा फुले हे आशिया खंडातील पहिले शिक्षणतज्ज्ञ होते. यांच्याविषयी अधिक माहिती जाणून घेण्यासाठी आणि स्त्रियांचा उद्धार कसा झाला याविषयी जाणून घेण्यासाठी डॉक्टर पद्माकर तामगाडगे, सिद्धार्थ कॉलेज मुंबई यांच्याकडनं.
राष्ट्रपिता ज्योतिबा फुले यांच्या जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन. महात्मा फुले हे शिक्षणाचे दार उघडणारे महाराष्ट्रातीलच नव्हे तर भारतातील कर्ते सुधारक होते. शिक्षणाचा उद्देश माणूस घडवणे हा आहे. एकूणच शिक्षणाच्या मूलभूत उद्देशाकडे लक्ष दिले पाहिजे. केवळ पदवी देणारे शिक्षण नव्हे तर माणूस घडविणारे, समतेचे आणि संधीचे दार खुले करणारे ते शिक्षण. महात्मा फुले म्हणतात की विद्या सर्वा देई सद्गुणांची हाव, करी नित्य कीव अज्ञानाची. फ्रेंचमध्ये व्हर्जिनिया वुल्फ यांसारख्या साहित्यिक स्त्रियांनीही स्त्रियांच्या मनस्वितेचा आवाज जगासमोर मांडला. भारतातील स्त्रीमुक्तीचा पाया महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले यांनी घातला. नव्हे तर जगात त्यांनी स्त्री उद्धाराचा पाया घातला असे म्हणणे इष्ट ठरेल. त्यांच्याच मार्गावर किंवा त्यांच्या पठडीत तयार झालेल्या मुक्ता साळवे, ताराबाई शिंदे, मिसेस फेरार यांच्यासारख्यांनी इथल्या पुरुषी व्यवस्थेवर प्रचंड ताशेरे ओढलेले आहेत. मुक्ता साळवेसारख्या मुलीने वयाच्या केवळ चौदाव्या वर्षी जो निबंध लिहिला तो आजच्या स्त्रीलाही मार्गदर्शक ठरेल. ताराबाई शिंदेंनी स्त्री पुरुष तुलना हा ग्रंथ लिहिला किंवा मिसेस फेरार यांनी कुटुंब प्रवर्तन नीती यासारखे ग्रंथ लिहून स्त्रियांच्या स्थानाचे महत्त्व स्पष्ट करून दिले. मराठी साहित्यात किंवा महाराष्ट्रात एकोणीसशे एकाहत्तर पासून साधारणतः स्त्रीवाद समोर आल्याचे दिसते. हे सर्व विचार आणि चळवळी आजही आपल्याला प्रेरणा देतात. एकूणच भारतीय परिप्रेक्ष्यामध्ये आणि महाराष्ट्राच्या परिप्रेक्ष्यामध्ये आज स्त्रियांचे स्थान काय आहे? महात्मा फुले, सावित्रीबाई फुले यांनी केवळ ग्रंथ लिहून मार्ग सांगितलेले नाही, तर ते कर्ते सुधारक होते. शेवटी एक सूर्य सर्वा प्रकाश देती, उद्योगा लावी तो प्राणी मात्रा, मानवाचा धर्म एकच असावा, सत्याने वर्तावा ज्योती म्हणे. म्हणजे शिक्षण हे कोणाची काही मालकी नाही. महात्मा फुलेंनी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ही सगळी प्रथा मोडीत काढली आणि शिक्षणाचे दार सर्वत्र उघडले गेले. स्त्रीच्या संघर्षाची, आशेची आणि तिच्या उन्नतीची आपल्यालाच काळजी घ्यायची आहे. हा इतिहास, हे आकडे आणि हे प्रयत्न एकत्र करून आपण नव्या युगासाठी एक नवा विचार घडवूया, जिथे शिक्षण म्हणजे केवळ शाब्दिक साक्षरता नव्हे, तर माणूस घडविणारा एक सशक्त क्रांतिकारी अनुभव असेल. बुद्धापासून फुले, कबीर, शाहू, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्वप्नातील स्त्रियांच्या उद्धाराचा भारत, समतामूलक, समताधिष्ठित भारत घडविणे महात्मा फुले यांना अभिवादन करण्याचा आजचा दिवस असेल. धन्यवाद.
श्रोते हो, आज स्त्रीमुक्ती चळवळ ग्रामीण, दलित, आदिवासी स्त्रियांपर्यंत पोहोचून नवीन टप्प्यावर उभी राहत आहे. अत्याचार विरोधी लढ्याच्या चौकटीत न राहता स्त्रियांचे वेगवेगळे प्रश्न हातात घेऊ लागले आहेत. स्त्रियांचा वारसा हक्क, मालमत्तेचा हक्क, राजकीय सत्तेत सहभाग, परित्यक्त्या स्त्रियांचे हक्क असे प्रश्न लढ्यात घेतले जात आहेत. स्त्रीमुक्तीविषयी आणि एकूणच स्त्रियांविषयी प्रतिक्रिया देत आहेत शिक्षक नरेंद्र भीमराव गायकवाड, तालुका एरंडेल, जिल्हा जळगाव येथून.
नमस्कार श्रोते हो, मी नरेंद्र भीमराव गायकवाड, उपशिक्षक, डी डी एस पी कनिष्ठ महाविद्यालय एरंडोल, जिल्हा जळगाव येथून आपल्याशी संवाद साधत आहे. मी शिक्षक म्हणून जबाबदारी पार पाडत असताना आज सावित्री आई आणि ज्योतिबा फुलेंच्या प्रचंड परिश्रमामुळे अनेक विद्यार्थिनी महाविद्यालयात शिक्षण घेताना त्या विद्यार्थिनींमध्ये खरोखर हुरहुन्नरीपणा, त्याचप्रमाणे शिक्षणाविषयी आवड प्रचंड प्रमाणामध्ये जागृत झाल्याचे माझ्या निदर्शनास आलेले आहे. खऱ्या अर्थाने एक स्त्री ही दुसऱ्या स्त्रीचं दुःख जाणून घेऊ शकते. केवळ चूल आणि मूळ ही संकल्पना आता जवळजवळ काही प्रमाणामध्ये खूप मर्यादित कुटुंबामध्ये आपल्याला पाहायला मिळते. माहिती तंत्रज्ञान याच्यामधल्या प्रचंड क्रांतीमुळे आता प्रत्येक समाज घटक आणि त्या समाज घटकातील सर्वात प्रथम महिला या जागृत होताना आपल्याला दिसत आहे. बाबासाहेब आंबेडकर असतील, महात्मा फुले असतील, यांनी त्यांच्या आंदोलनामध्ये महिलांना सहभागी करून घेतल्यामुळे त्यांचं आंदोलन यशस्वी झालेलं आहे आणि ते तळागाळापर्यंत पोहोचलेलं आहे. आणि म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात की एखाद्या समाजाची प्रगती जर आपल्याला मोजायची असेल तर त्या प्रगतीमध्ये त्या स्त्रियांचा सहभाग हा जर प्रचंड प्रमाणामध्ये असेल तर तो समाज हा प्रगती करू शकतो. एवढा प्रचंड आशावाद छत्रपती शिवाजी महाराज, हा महात्मा ज्योतिबा फुले, राजर्षी छत्रपती शाहू महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, सामाजिक विचारवंतांनी, महापुरुषांनी हाच विचार या भारतीय भूमीबरोबरच जगाच्या कानाकोपऱ्यापर्यंत हा विचार पोहोचवण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न केलेला आहे. म्हणून खऱ्या अर्थाने भारतीय महिला ही स्वावलंबी व्हायची असेल, सक्षमीकरण तिचं घडवून आणायचं असेल तर त्या प्रत्येक महिलेला प्रत्येक क्षेत्रामध्ये समान संधी उपलब्ध करून दिलीच पाहिजे आणि त्या समान संधीचं सोनं या महिला प्रामाणिकपणे करू शकतात. हे आम्ही तमाम पुरुषांनी हे प्रांजळपणे कबूल केलं पाहिजे. ती महिला फक्त महिला आहे आणि ती भारतीय राज्य घटनेप्रमाणे समान आहे. लोकशाहीवादी दृष्टिकोनातून प्रत्येक महिला ही स्त्री आणि पुरुषांबरोबर समान आहे. हा विचार आपण प्रत्यक्ष कृतीतून आणणं काळाची गरज आहे. खऱ्या अर्थाने तीच आदरणीय महात्मा ज्योतिबा फुलेंना आदरांजली ठरेल असं मला प्रामाणिकपणे वाटतं.
श्रोते हो, महात्मा ज्योतिबा फुले यांनी फक्त स्त्रियांच्या शिक्षणापुरतंच कार्य केलं नाही, तर त्यांना सामाजिक प्रतिष्ठा मिळावी, त्यांचा उद्धार व्हावा यासाठी सुद्धा त्यांनी अनेक प्रयत्न केले. श्रोते हो, अठ्ठावीस जानेवारी अठराशे त्रेसष्ट रोजी पुणे येथील आपल्या राहत्या घरी भारतातल्या पहिल्या बालहत्या प्रतिबंध गृहाची स्थापना त्यांनी केली. यानंतर पंढरपुरातही अशा गृहाची स्थापना त्यांनी केली. पुणे येथील बालहत्या प्रतिबंध गृहात काशीबाई नातू या महिलेने एका मुलाला जन्म दिला आणि पुढे अठराशे त्रेसष्टमध्ये याच मुलास फुले दाम्पत्याने दत्तक घेऊन त्यांचे नाव यशवंत ठेवले आणि हाच यशवंत नंतर डॉक्टर झाला. अठराशे सत्याहत्तर साली पुण्यातील धनकवडी येथे दुष्काळ पीडित विद्यार्थ्यांसाठी कॅम्प उभारला, तसंच व्हिक्टोरिया अनाथ आश्रमाची स्थापना केली. विधवा स्त्रियांच्या केशवपनाची प्रथा बंद पाडण्यासाठी तळेगाव ढमढेरे आणि ओतूर येथे न्हाव्यांचा एक दिवसीय संप घडवून आणला आणि आठ मार्च अठराशे चौसष्ट रोजी गोखलेंच्या बागेत विधवा पुनर्विवाह घडवून आणला. स्त्रियांच्या प्रश्नांबाबत त्या काळच्या दृष्टीने ज्योतिबांची भूमिका वैशिष्ट्यपूर्ण होती. त्यांनी स्त्रियांच्या चळवळीला प्रोत्साहन देणारा विचार मांडला. असाच एक स्त्रियांच्या प्रगतीचा, स्त्रियांच्या कार्याचा आणि त्या काम करत असलेल्या कार्याचा वेगळा अनुभव मांडण्यासाठी आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत डॉक्टर विवेक खतगावकर, जिल्हा हिवताप अधिकारी, नाशिक.
मी डॉक्टर विवेक बाबूराव खतगावकर, सहाय्यक संचालक, हिवताप विभाग, नाशिक येथे कार्यरत आहे. आज आपण महात्मा फुलेंमुळे महिलांमध्ये शिक्षणामध्ये, सक्षमीकरणामध्ये आमूलाग्र बदल झाला. आरोग्य विभागामध्ये जी महिलांची पदे आहेत, आरोग्य सेविका असेल, आरोग्य सहाय्यिका असेल, प्रयोगशाळा तंत्रज्ञ अधिकारी असेल किंवा ग्रामीण भागामधल्या आशा असतील, यामुळे आपल्या आरोग्य खात्यामध्ये आमूलाग्र बदल झालेला आहे. याचा लोकांमध्ये खूप मोठ्या प्रमाणावर फायदा होताना दिसून येत आहे. साधारणपणे ग्रामीण भागामध्ये महिला कर्मचाऱ्यांना काम करत असताना काही अडीअडचणीचा पण सामना करावा लागतो. त्याच्यावर मात करून सुद्धा महिला कर्मचारी या ग्रामीण भागामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर कार्यरत आहेत. महिला कर्मचारी काम करत असताना कामाप्रती प्रामाणिक, एकाच ठिकाणी बसून काम करण्याची त्यांची पद्धत, यामुळे शासकीय कामे गतिमान होतात आणि ग्रामीण भागातील महिला रुग्णांना सुद्धा महिला कर्मचारी असल्यामुळे त्यांना जी आपुलकी वाटते त्या आपुलकीतून समन्वय, संवाद साधला जातो. कार्यालयामध्ये आल्यानंतर महिला कर्मचारी ह्या कार्यालयाच्या बाहेर जाण्यासाठी जात नाही, त्याच्यामुळे कार्यालयीन कामकाजामध्ये गती येत आहे. कार्यालयीन कामकाजाचे जे शिस्त पाळली जाते त्याच्यामध्ये सुद्धा महिला कर्मचाऱ्यांचं वाखाणण्याजोगं काम आहे. महिला कर्मचाऱ्यांना कामकाज करण्यामध्ये, कार्यक्रमाचे नियोजन करण्यामध्ये त्या चांगल्या पद्धतीनं हे नियोजन करू शकतात. त्यांच्या वक्तृत्वामध्ये सुद्धा खूप चांगल्या पद्धतीचं वक्तृत्व असल्यामुळे त्या संवाद सुद्धा चांगल्या पद्धतीने करू शकतात. समन्वय साधणे, सामंजस्य असणे हा सुद्धा महिला कर्मचाऱ्यांचा खूप महत्त्वाचा गुण आहे. ग्रामीण भागामध्ये महिला डॉक्टर, महिला तांत्रिक कर्मचारी, आशा सेविका, आरोग्य सेविका यांच्यामुळे मोठ्या प्रमाणावर आरोग्य सेवा महिला कर्मचाऱ्यांना देण्यासाठी सुद्धा त्याचा खूप मोठ्या प्रमाणात फायदा होत आहे. ग्रामीण भागामध्ये ज्यावेळेस आपण मोठे मोठे शिबिरे घेतो, त्याच्या त्या शिबिरामध्ये जर महिलांचा जर सहभाग असेल जास्तीचा, तर महिलांच्या सहभागामुळे ज्या ग्रामीण भागामधील उपेक्षित, दुर्लक्षित महिला आहेत, ज्यांची आर्थिक परिस्थिती चांगली नाहीये, त्या सुद्धा महिला या शिबिरामध्ये चांगल्या पद्धतीने लाभ घेताना दिसत आहेत. हॉस्पिटल ऑन व्हील या स्कीममध्ये सुद्धा महिला कर्मचाऱ्यांची भरती असल्यामुळे त्यामध्ये सुद्धा ग्रामीण भागातील महिला ह्या खूप आतुरतेने, अपेक्षेने त्यांना बघत असतात. त्यांना या महिला कर्मचाऱ्यांमुळे समन्वय साधला जातो. ग्रामीण भागातील महिला ह्या शिक्षण घेऊन सक्षम झाल्या याचं पूर्ण श्रेय महात्मा फुलेंना जातं. त्यांच्या कार्यामुळे, त्यांच्या धोरणामुळे महिला शिक्षणामध्ये खूप पुढे गेलेल्या आहेत आणि ज्या महिला शिक्षण घेऊन सक्षम झाल्या, तंत्र शिक्षण, व्यावसायिक शिक्षण यामुळे त्या स्वतःच्या पायावर उभा राहिल्या, कमवित्या झाल्या आणि त्याचा फायदा कुटुंबाला, समाजाला आणि भावी पिढीला होत आहे. सक्षम झालेल्या महिला त्या समाजाला प्रेरक ठरतात. ग्रामीण भागातील महिलांना लघु उद्योग प्रेरणा देऊन जात आहेत, त्यांना बाजारपेठा सुद्धा उपलब्ध होत आहेत आणि यासाठी शासन स्तरावर प्रयत्न चालू आहेत आणि त्याचा खूप मोठ्या प्रमाणावर महिलांना फायदा होत आहे.
ज्योतिबांची शिक्षणाविषयक भूमिका अत्यंत वेगळी होती. शिक्षण म्हणजे बहुजन समाजाच्या, स्त्रियांच्या, दलितांच्या मुक्ती लढ्याचे पहिले पाऊल. शिक्षण म्हणजे समाज क्रांतीची तयारी असा त्यांचा दृष्टिकोन होता. कष्टकऱ्यांना शिक्षण मिळावे म्हणजे त्यांना माणूस म्हणून उभे राहायचे साधन मिळते. विविध क्षेत्रामध्ये स्त्रिया काम करत असल्यामुळे त्या क्षेत्रात काय बदल घडत आहे आणि कशी प्रगती होत आहे याविषयी आपल्याला माहिती देत आहेत सहकार क्षेत्र धुळे येथून सहकार विभागातले नितीन भीमराव गायकवाड.
नमस्कार बंधूंनो आणि भगिनींनो. ज्योतिराव फुल्यांनी आणि सावित्रीमाई फुल्यांनी शैक्षणिक कार्याबरोबरच स्त्रियांच्या मुक्तीसाठी फार मोठ्या प्रमाणावर कार्य केलेलं आहे. स्त्रियांचा अतिशय गौरवशाली उल्लेख ज्योतिराव फुल्यांनी केला. ज्योतिराव फुले म्हणतात की स्त्री ही क्षणाची पत्नी आणि अनंत काळाची माता आहे. त्यांनी सुरू केलेलं बालहत्या प्रतिबंधक गृह असेल किंवा मुलींसाठी त्यांनी पहिली शाळा काढली. म्हणजे ज्योतिराव फुलेंचा जर आपण सेन्स ऑफ टायमिंग आणि सेन्स ऑफ प्रायोरिटी बघितला तर त्यांनी प्राधान्यक्रम समाजव्यवस्थेमध्ये महिला शिकली तर पूर्ण कुटुंब शिकेल आणि म्हणून त्यांनी मुलींसाठी पहिली शाळा काढली, हे लक्षात घ्या. स्त्रियांच्या उत्थानासाठी किंबहुना स्त्रियांच्या विकासाचा पाया भरण्याचं कार्य या देशामध्ये जर कुणी केलं असेल पहिल्यांदा तर ते ज्योतिराव फुले आणि सावित्रीमाई फुलेंनी केलेलं आहे. मी स्वतः सहकार क्षेत्रामध्ये काम करतो. सहकारमध्ये सहकार क्षेत्रामध्ये पुरुषांची जरी मक्तेदारी असली तरी गेल्या काही वर्षापासून महिला या सहकार क्षेत्रात केवळ कार्यकर्त्या म्हणून काम करत नाहीत, तर त्या आता नेतृत्व करण्याच्या दृष्टिकोनातून सुद्धा पुढे येताना दिसत आहेत. आणि ज्योतिरावांनी आणि सावित्रीमाई फुलेंनी महिलांच्या डेव्हलपमेंटसाठी, महिलांच्या एम्पॉवरमेंटसाठी जे काम केलेलं आहे त्या कामामुळे आता महिला महाराष्ट्रामध्ये सहकार क्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणावर पुढे येताना दिसतात आहेत. महिलांच्या स्पेसिफिक सहकारी क्षेत्रातल्या बँका सुरू झालेल्या आहेत, प्राथमिक सहकारी संस्था सुरू झालेल्या आहेत, विविध कार्यकारी सेवा सोसायटी सुरू झालेल्या आहेत, महिलांच्या ग्राहक सहकारी संस्था सुरू झालेल्या आहेत, महिलांच्या संबंधित ज्या काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत या संबंधामध्ये सुद्धा महिला पुढाकार घेताना दिसत आहेत. आणि मला असं वाटतं की महिलांचा जो सहभाग सुरू झालेला आहे या सहभागामध्ये ज्योतिराव फुले आणि सावित्रीमाई फुले यांच्या कार्याच्या योगदानाला आपल्याला अधोरेखित करावं लागेल. आणि म्हणून हे जे कार्य आहे महिलांच्या मुक्तीसाठीचं, महिलांच्या एम्पॉवरमेंटसाठीचं, महिलांना संपन्न बनवण्याच्या दृष्टिकोनातून ज्योतिराव फुल्यांनी अठराशे अठ्ठेचाळीस पासून घेतलेला पुढाकार, त्यांनी त्या संबंधामध्ये जाणीवपूर्वक केलेलं कार्य जर लक्षात घेतलं तर आज महिला जी स्वावलंबनाच्या दिशेने किंबहुना देश पातळीवर नेतृत्व करण्याच्या दिशेने ज्या पुढाकार घेत आहेत, तर मला असं वाटतं की याच्यामध्ये ज्योतिरावांचा आणि सावित्रीमाई फुलेंचा फार मोठा वाटा आहे. तर या महिला सबलीकरणाच्या या कार्याला सुद्धा ज्योतिराव फुलेंपासून जी प्रेरणा मिळालेली आहे, तर आता देश महिला नेतृत्वाच्या दृष्टिकोनातून सुद्धा आगे कूच करेल असा मला या ठिकाणी विश्वास वाटतो. धन्यवाद.
श्रोते हो, शेवटी जाता जाता एवढंच सांगावंसं वाटतं की ज्योतिबा फुल्यांच्या स्मृतीस वंदन करून त्यांनी दिलेल्या शोधाची दिशा पुढे नेण्याची, नव्या पद्धतीने प्रकाशझोत टाकण्याची, शोषण आणि संघर्षाच्या व्याख्यांची पुनर्मांडणी करण्याची मोहीम हाती घेणं आवश्यक आहे. हीच खऱ्या अर्थाने महात्मा ज्योतिबा फुले यांना आदरांजली. महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जयंतीनिमित्त आत्ताच आपण समन्वित रूपक ऐकलत, स्त्री उद्धारकर्ता महात्मा. लेखन सादरकर्त्या संघमित्रा भंडारे. ही Akashwani mumbai केंद्राची निर्मिती होती.